बघा, मी आज दादांना सांगते ना, हायकोर्टमध्ये आली होती. आदित्य या, आदित्य आणि आम्ही लोक आलो होतो कोर्टमध्ये, पण इथं काय निघालं?
हम्म, हम्म. इथे माझं हॉनरेबल चीफ जस्टिस, महाराष्ट्राचे बॉम्बे हायकोर्टाचे मुख्य न्यायमूर्ती यांच्या कोर्टामध्ये माझं मॅटर लागलेलं होतं आणि ते मॅटर खूप लाँग होता आणि सप्लिमेंटरी बोर्ड चालू होता. बार रूममध्ये आम्ही बसलेलो होतो. तिकडनं आम्हाला सांगण्यात आलं की बॉम्ब हायकोर्टमध्ये बॉम्ब ठेवलेला आहे आणि त्याच्यामुळे सगळे पॅनिक सिच्युएशन काही लोकांमध्ये झाली आणि त्या लोकांनी सगळ्या लोकांना कोर्टाच्या बाहेर काढलं आणि इकडनं म्हटलं, तुम्हाला आता बाहेर इमिजिएटली इव्हॅक्युएट व्हावं लागेल. आणि क- कोर्टात जाऊन बघितलं तर कोर्टामध्ये कोणी जजेस पण डायसवरून उतरलेले होते. तरी हे काहीतरी म्हणजे न्यायालयीन प्रक्रिया जी आहे त्याच्यामध्ये कुठेतरी ऑब्स्ट्रक्शन आणि अडथळा निर्माण झालेला आहे. ज्यांनी कोणी हा ईमेल केला असेल किंवा काही माहिती दिली असेल, पोलिसांनी जिथून तिथून माहिती मिळालेली आहे. मोठे मोठे अधिकारी I P S आणि डी सी पी रँकचे इथे आलेले आहेत आणि आता ते सगळ्या कोर्टरूमची तपासणी करतायत की खरोखर जेन्युइन इथे बॉम्ब आहे की काय. परंतु याच्यामुळे जे गोरगरीब अ, प- प- पक्षकार आहेत, ज्यांचे बेल्सचे मॅटर आहेत, ज्यांचे लोक आतमध्ये आहेत, तर ह्या सगळ्या न्यूजमध्ये एखाद्याची बेल होणार असेल, एखाद्याचा आदेश होणार असेल, आता त्याला याच्यापासून वंचित राहावं लागेल.
हां,
आता मॅटर आज शुक्रवार, आता समजा शनिवार रविवार दोन दिवस सुट्ट्या, सोमवारी जरी लागतंय नाही लागतंय किंवा महिना लागतो की पंधरा दिवस लागतो. आता ज्यांनी कोणी ज्यांचे मॅटर असतील तर त्यांच्यासाठी माहिती आहे की बाबांनो, तुम्ही अपेक्षेवर राहू नका की आज तुमचं मॅटर लागेल. लागण्याची शक्यता मॅटरची फार कमी आहे. सुनावणी होईल की नाही याची गॅरंटी नाही, कारण की स- कोणत्याही कोर्टामध्ये आज न्यायमूर्ती डायसवर बसलेले नाहीत. सगळ्यांनी डायस सोडून ते आपापल्या अ, कोर्टाच्या बाहेर गेलेले आहेत अशी आम्हाला प्राथमिक माहिती आहे. आणि प्रायमा फेसी हा मॉक ड्रिल आहे असं वाटत नाही. अ, हे कुठेतरी जेन्युइन काहीतरी घडलेलं आहे, म्हणून सगळे पत्रकार आणि सगळे पोलीस ऑथॉरिटीज खूप बंदोबस्त इथे हायकोर्टात पोलिसांनी अ, वाढवलेला आहे असं प्रायमा फेसी दिसतंय. तरी कोणी काळजी करण्याचं काही कारण नाही. मुंबई ये कभी रुक नहीं सकती. इतके मोठे मोठे संकट मुंबईने झेललेले आहेत आणि आपण सगळे शिवाजी महाराजांचे मावळे आहोत, तर घाबरण्याचं काही कारण नाही. कभी दो हात करके लढने के लिए तयार.
पण एक मला एक बोलायचं आहे. आता हे कोणी जे असं काय केलं नाही, असं करायला नाही पाहिजे. तुम्हाला माहिती आहे आतमध्ये जेलमध्ये लोक किती परेशान आहेत. त्यांच्यात तारीख असते एक महिन्याची, दोन महिन्याची. त्यांना ती वेट करतात ती लोक, आज माझं मॅटर आहे, आज माझं मॅटर आहे. सकाळपासून उठल्यापासून ते लोक देवाची प्रार्थना करतात. का करतात? की आज माझं मॅटर व्हायलाच पाहिजे, व्हायलाच पाहिजे. पण तुम्ही लोक तर मजाक मस्ती करून असं निघून जाता, पण त्यांच्या मनाला काय वाटत असेल जे लोक आतमध्ये आहेत त्यांचा पण तुम्ही विचार करत जावा. हे सगळं असं करणं चांगली गोष्ट नाही एकदम. बरोबर आहे का सर?
अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
आहे ना?
मला मला तुझं पटलेलं आहे. You R right.
कारण कारण काय ना, मी माझ्या भावना माझ्या भावना तुम्हाला मी सांगते.
तू स्वतः त्याच्यातून जाळून पोळून निघालेली आहे की सुनावणी टळल्यानंतर काय जेलमधल्या लोकांना यातना होतात ह्या तुझ्यापेक्षा तू स्वतः अनुभव घेतलेला आहे.
मी पोळलेले आहे त्याच्यामधून. मला आता लढाई यायला लागले होती. या हायकोर्टमध्ये माझं पण तारीख होती. एक दिवस असा होता की मी पण माझ्या तारखेसाठी ते उत्सव उत्सव असायची उत्सव असायची की माझा आज मॅटर लागन, आज माझं मॅटर लागन, माझं मॅटर लागन, काय ना काय काय ना काय कारण. आज बी बघा कोणाचं ना कोणाचं मॅटर असेल तर त्या लोकांना पण काय वाटत असेल एकदम, बरोबर आहे का ना? किती वाईट वाटते ना बघा. सगळं पब्लिक बाहेर आले हो का, बघितलं, सगळं पब्लिक बाहेर आहे. आता हे तर मी आले का साईटला तुम्हाला बघा दाखवते. सगळे मीडियावाले सगळे लोक आहेत तिथं बघा.
मी तर दादा संग आलते असंच का, माझी काय तारीख बिरीख काय नव्हती हो का. सगळी मीडियावाली सगळी लोक आहेत हो का. बघा हे बघा, बघितलं, सगळी मीडिया आहे हायकोर्टच्या बाहेर. हे बघा, बघितलं का? हे बघा, आतमध्ये तर गेली नाही मी तुम्हाला, इथंच तुम्हाला मी शॉर्टकटमध्ये दाखवते एकदा. पण विचार करायची गोष्ट आहे ना भावांना बहिणींना, मला पण वाईट वाटतं एकदा. आज हे असं कोणी काय केलंय ना ते करायला नाही पाहिजे, कारण की किती लोकांचं आज काम रुकलंय, किती लोकांचं काम राहिलंय एकदा, माहिती आहे का?
चल.
बरोबर आहे का नाही एकदा? सर अजून काय, अजून संदेश काय द्यायचा?
अजून काही नाही द्यायचा संदेश. डरने का नहीं, लढते रहने का, जो होगा देखा जाएगा.
आणि अशी मस्ती करू नका रे भावांनो, असं काय करताय रे? जगा रे आपल्या भारतासाठी, जगा चांगलं करा, काम करा, आहे ना?
अगदी बरोबर आहे, पटतंय मला.
मग हे सगळं करून काय भेटतंय रे? एका दिवसात जीव नका घेऊ रे, जीव एका चुटकीमध्ये जातोय एकदा. काय आलंय हो का? आज किती लोकांच्या तारखा मिस झाल्या ग, बाय बाय बाय.
चला,
चला, आमच्या दादा एवढं सकाळ उठले, सगळं काम बिम करून बिरून पटापट टायमाला तारखेच्या आधी इथे येऊन बसले. विचार करा, हा एवढा लांब ना आले. दादा आज तुमचं काम नाही झालं, तुम्हाला काय वाटलं आज?
वाईट वाटतंय. आज सुनावणी झाली असती कदाचित, परंतु आता सुनावणी होणार नाही असं मला जाणवतंय.
मग
खूप पक्षकारांचं नुकसान आहे ना याच्यामध्ये.
खूप वाईट वाटतं खरं सांगते.
ज्याने कोणी हे प्रकार केला हे प्रा एकदमच चुकीचं आहे, असं घडलं नाही पाहिजे. मी तर म्हणतो मुख्य न्यायमूर्ती आमचे माननीय बॉम्बे हायकोर्टाचे, त्यांनी याच्यामध्ये सुआमोटो दखल घ्यावी आणि असे प्रकार पुन्हा घडू नये याच्यासाठी काहीतरी स्ट्रिंजंट स्टेप्स घ्यावा, कारण की हा क्लिअर प्रायमाफेसी न्यायिक कार्यवाहीमध्ये एक अडथळा निर्माण केल्यासारखं दिसतंय. आणि सर्वसामान्य कोणी जर कोर्टामध्ये साधं काही चुकीचं केलं तर कॉग्निझन्स घेतला जातो, कॉन्टेम्प्ट इश्यू केला जातो. याच्यामध्ये ते क्लिअर कंटेम्प्ट झालेला आहे. जो कोणी असेल त्याच्यावर गुन्हा तर दाखल झालाच पाहिजे, त्याचबरोबर कारवाईही झाली पाहिजे.
पण कसं कळलं, कसं कळलं सर?
कोर्टामध्ये सगळे लोक आले तिथे आणि त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी केल्या.
हम्म. हम्म.
असं आहे.
अच्छा, मला पण म्हणायचं एक म्हणायचं आहे की बघायला गेलं ना तर मी पण त्या त्या म्हणजे ज्या जागेवरून आलेली आहे आणि आहे ना, ज्यांना जे आजची आजची तारीख आहे ना, आजची तारीख, त्यांना असं म्हणजे जास्त कोण कोर्टच्या लोक जे लोक आतमध्ये राहतात ना त्यांना दोन दोन दिवसाची तारीख लगेच देऊन टाकावं, आहे ना सर?
हां हा हो
मला पण असं वाटतं एकदा. ठीक आहे, खूप वाईट वाटतं एकदा आज.
हॅलो,
ठीक आहे, चला बाय बाय सगळ्यांना. असेच तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या माफत तुम्हाला माहिती देत जाईन मी. हे बघा.
अरे मी याच्यात.